नमस्कार, आज आपण असे लाईट वेट ब्रायडल लेहंगे बघणार आहोत जे वजनालाही हलके आहेत आणि किमतीलाही खूप कमी असणार आहेत. उन्हाळ्यासाठी आज हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेली आहे. पुना टेक्सटाईल मिलला आज आपण भेट दिलेली असून पुना सासवड रोडला फुरसुंगी येथे आहोत. रोड टच शॉप असून पार्किंगची भव्य अशी सोय आहे. भव्य दालने येथे तुम्ही होलसेल खरेदी म्हणजे विक्रीसाठी सुद्धा इथं खरेदी करू शकता. येथे तुम्हाला ट्रान्सपोर्टची सोय दिली जाते. यासाठी तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा साड्यांची खरेदी ट्रान्सपोर्टसाठी करावी लागणार आहे. तुमचं जर किड्स वेअर असेल तर तुम्ही इथं किड्स वेअरसाठी सुद्धा होलसेल खरेदी करू शकता. त्याचं दालन वेगळं आहे. यासोबतच तुम्हाला नवरदेवाची सुद्धा खरेदी करता येणार आहे. अगदी मोजडीपासून फेट्यापर्यंत बस्ता बांधता येणार आहे. देण्या घेण्याच्या साड्या, नऊवार साड्या, लेहेंगे सर्व काही एकाच छताखाली मिळणार आहे.
Aartispecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पुना टेक्सटाईल मिलला भेट दिलेली आहे. तर आपल्या फॅमिलीतील भरपूर माझ्या मैत्रिणींनी किंवा आपल्या फॅमिलीमधील सदस्यांनी मला सांगितलं होतं की आता लग्न सराईचे जे घागरे आहेत ना दीदी, ते कव्हर करूया. तर म्हटलं चला आपण आलोय पुना टेक्सटाईलला, तर सुंदर व्हरायटी आलेली आहे आपल्या इथं. आता ब्रायडल सेक्शन कव्हर करतोय आपण. इथे आपण सध्या ज्या पॅटर्न आहे तर माऊली दादा आपल्या सोबत आहे. त्याला काय रेंज आपण कव्हर करतोय
तेराशे पासून तर दहा पंधरा हजारापर्यंत मिळतो आपल्याकडे घागरा.
आज कव्हर करणार आहोत?
हो,
आणि कलर वगैरे पण भरपूर आहेत.
एक पॅटर्न दाखवले त्याच्यात सात ते आठ कलर भेटतात.
ओके, आणि आपला जो रेट असणार आहे तो होलसेल रेट असणार आहे.
हो हो, होलसेल रेट
ओके, आपण प्रत्येक व्हरायटी उघडून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंपल्सरी पूर्ण बघा, बिलकुल स्किप नका करू, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हरायटी अगदी डिटेलमध्ये बघायला मिळणार आहे. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या ओळखीच्या लोकांना व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे आपल्या शॉपमध्ये जे जे काही मिळतं ते त्यांनाही माहिती पडेल. आणि माझाही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खालचे लाईक बटन दाबा.
तेराशे दहा रुपये. हा
तेराशे दहा
हो,
लाईट वेट आहे हा एकदम.
एकदम लाईट वेट,
हा सेल्फ मध्येच येणार आहे का कॉन्ट्रास्ट येणार आहे?
नाही शेल्फमध्ये सर्व सध्या फॅशनच शेल्फमध्ये चालते, कॉन्ट्रास्ट कोणी वापरत नाही सध्या.
सेल्फची आहे साड्यांमध्ये पण. ओके
हे असे कलर येतात, पॅक टू पॅक दाखवतो तुम्हाला, त्या पाच ते सात कलर येतात त्या.
ओके, आणि प्रत्येकाची डिझाईन पण तुम्हाला वेगवेगळी मिळणार आहे.
हा डिझाईन प्रत्येकाची वेगळी येणार, ही अशी ओढणी येणार शेल्फमध्ये
ओके,
ती त्याची.
तेराशे दहा मधले हे डिझाईन्स आहेत आणि यामध्ये प्रत्येक डिझाईन मध्ये पाच ते सहा कलर आहेत.
हम्म प्रत्येक मध्ये पाच पाच कलर, हा पाच कलर. हा एक पॅटर्न आहे दोन हजार दहा रुपये,
दोन हजार दहा.
दहा.
यावर पण असं छान बघा सिक्वेन्सचं काम केलेलं आहे आणि याला can can आहे, म्हणजे हा फुगणार आहे. सुंदर आहे, म्हणजे पार्टी वेअर घागरा आहे. सायडर्स असतात तर सायडरला पण छान आहे किंवा तुम्हाला एखाद्या फंक्शनला पण सुंदर दिसणार आहे.
हे बघ,
रिसेप्शनला वगैरे जाणारे घागरे इथे.
हे असं डार्क मध्ये येणार, याच्यात पण चार ते पाच कलर येतात.
ओके ओके,
रेड कलर, राणी कलर, डार्क ब्ल्यू कलर असे कलर भेटतात ते.
याची रेंज काय असणार आहे?
हे बावीसशे नव्वद रुपये.
ओके, यामध्ये पण झिगझॅग मध्ये सिक्वेन्सचं काम केलेलं आहे बघा आणि पूर्ण असं काम आहे.
जास्त कलर चालतो हा.
ओके, त्यामधलाच आहे का एकवीसशे मधलाच?
हो,
एकवीसशे किती म्हणाला?
बावीसशे साठ रुपये हा, साठ रुपये.
बावीसशे साठ. वा, याला वरच्या बाजूला बघा अशा प्रकारे सिक्वेन्सचं काम आहे आणि खाली बघा इतकं सुरेख दिसतोय हा घागरा,
हे बघा, हे बघा, हे पूर्ण असं येणार
खूप छान दिसतोय. ब्लाउज पीस वर पण पूर्ण सिक्वेन्सचं काम केलेलं आहे.
आणि हे पूर्ण अशी नेटची ओढणी येणार, शेल्फमध्ये येते.
सुंदर colour, wine colour, sorry sea blue colour आहे, एकदम छान दिसतो हा कलर.
हे वन लेडी वन पीस येतात, प्रत्येक पीस वेगळा येणार यात.
ओके, याला साऊथ इंडियन म्हणतात का?
हो, साऊथ इंडियन.
हे पण साडीसारखं आणि अगदी लाईट वेट आहे. याची रेंज काय जाते?
हे बघा, हे एकोणीसशे रुपये फक्त.
आणि एकोणीसशे. दिसायला पण एकदम सिम्पल सोबर आणि वेअर केल्यावर पण खूप छान दिसतं. सर्व वयोगटामध्ये लेडीज हे वेअर करू शकतात असं आहे.
हे काय नवरीसाठी, हळदी मेहंदीसाठी याच्यासाठी पण असे कलर चालतात सध्या.
आणि रेंज काय असणार आहे ती?
हे सोळाशे,
म्हणजे परवडण्यासारखी रेंज आहे, अगदी कमी रेंजमध्ये तुमचे हाऊस होणार आहे.
हे सोळाशे रुपये फक्त. हे काय अशी कॉन्ट्रास्ट ओढणी येते यावर,
ओके, सुंदर. आणि इतर वेळेसही घालू शकतो आपण असे लेहंगे हे. ब्रायडल मधला काय रेंज आहे स्टार्टिंग रेंज?
भरीव काम. हे चार हजार सातशे पन्नास.
चार हजार सातशे पन्नास. वेल्वेट मध्ये आहे.
तसं बघितलं तर आपल्याकडं दोन हजाराच्या पुढे येतं वेल्वेटमध्ये, तो पण
ओके ओके, वेल्वेट मध्ये किती स्टार्टिंग आहे आपल्या इथं स्टार्टिंग प्राइस?
फक्त एकोणीसशे नव्वद रुपये हा.
ओके, हा वेल्वेटचा असून एकोणीसशे नव्वद आहे.
हो,
आणि किती कळ्यांचा आहे हा?
हे सहा कळे.
सहा कळ्यांचा आहे.
हो, पूर्ण घेर भरपूर येतो मोठा.
सुंदर आहे हा. फिश कट वगैरे करू शकता तुम्ही किंवा अगदी खूप छान आहे हा, सुंदर
हा करू शकता ना टीचिंग. हे बघा, कॉन्ट्रास्ट ओढणी येते त्यावर, प्लेन मध्ये असं ब्लाऊज पीस येणार,
सुंदर दिसणार आहे, एक नंबर. कमी रेंज मधले घागरे आहेत बघा, इतके सुंदर घागरे आहेत हे, ओळखू पण येणार नाहीत.
अशामध्ये येणार.
याची काय रेंज असणार आहे?
चार हजार पाचशे रुपये हा.
चार हजार पाचशे. यामध्ये आपल्याकडे चार ते पाच कलर मिळतील का?
हो, पाच कलर, पण कलर कसे डार्क ब्लॅक कलर, राणी कलर, रेड कलर, हा नेव्ही ब्ल्यू कलर असे भेटणार त्यात.
ओके, अच्छा, ग्रीन कलर. ओके, वा, त्याच्यावर पूर्ण असं काम केलेलं आहे बघा, दोन कलर मध्ये, गुलाबी.
हा हा सात हजार पाचशे रुपये.
ओके,
यावरची ओढणी पण दाखवतो, खूप छान आहे. याच्यावरची ओढणी येणार त्याची. ब्लाऊज पीस पूर्ण भरलेला आहे ऑल ओव्हर.
दोन ओढण्या आहेत का याला? एक आहे ना?
हा एक ओढणी, हे ब्लाऊज पीस पूर्ण असं डिझाईन आहे.
एक ओढणी. ओके, पूर्ण आहे. आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. ब्लाऊज पीस मध्ये पण दोन शेड आहेत मला वाटतं ना? बघू एक मिनिट पुढे बघू.
हा शेड एकच आहे, हे असं हे झालं हे होतं.
नाही नाही, शेड नाही, एकच आहे. ओके, सुंदर आहे. हा ब्लाऊज पीस आहे.
कसं वेल्वेट पण चांगल्या क्वालिटीचं आहे, मॅट फिनिशिंग आहे सर्व,
हम्म, सुंदर आहे, एकदम छान आहे. याचं फिनिशिंग तुम्ही जवळून बघा, एकदम सुरेख आहे. थोडी रेंज जास्त आहे सात हजारापासून, पण याच्यावरची जी डिझाईन आहे ना, याच्यावर मीनाकारी काम केलेलं आहे आणि खड्यांचं काम आहे.
एकदम गोळे नाही येणार. सात हजार. हे काय ऑल ओव्हर असं येतं, तुम्हाला उचलून पण दाखवतो. हे बघा,
खूप छान दिसते एकदम मस्त. आणि कळ्या पण जास्त आहेत त्याला, त्यामुळे पूर्ण घेरदार दिसणार आहे, एकदम सुंदर.
ठीक आहे.
ओढणी बघू त्याची.
ही ओढणी पण अशी कॉन्ट्रास्ट येते.
बघा,
मीनाकारी काम केलेलं आहे यावर पण. हे बघा असं पूर्ण सुंदर.
सव्वीसशे रुपये हा. हे पूर्ण असा येते.
सव्वीसशे.
याच्यात सात कलर येतात वेल्वेटमध्ये.
हा रंग कोणता आहे दादा?
ब्ल्यू कलर आहे, ग्रीन ग्रीन शेडमध्ये फिरता कलर आहे थोडा.
खूप छान आहे
ती ओढणी येते त्याच्यावर.
कॉन्ट्रास्ट मध्ये.
हम्म. तर कलर काही सर्व दाखवणं नाही होणार. जेव्हा हे होते तेव्हा कस्टमरच्या पुढं पन्नास ते साठ घागरे टाकतो.
हम्म सुंदर आहे. एक रेंज आपली समजली की आपण भरपूर व्हरायटीचे आपले इथं घागरे आहेत.
हो हो, त्याच्यातले कलर सात ते आठ कलर येतात.
ओके
तसं कस्टमर नवरीचे याचे पाहिजे असले ते शंभर ते दीडशे घागरे एका कस्टमरला दाखवू शकतो.
ओके.
त्यामधले ज्याच्यातला कलर पाहिजे त्याच्यातले आठ कलर, ज्याच्यातले चार कलर जे अवेलेबल असतात दाखवून देतो.
ऑर्गेन्झा
हां, याच्यात पण डार्क कलर आहेत.
हा नवीन आलाय का ऑर्गेन्झा आता?
हो हो, नवीन मध्ये पूर्ण अशामध्ये येईल. शेल्फ ओढणी येणार.
ओके. याचं काम मी तुम्हाला जवळून दाखवते दादा, इकडे बघू.
हे बघा, फक्त पस्तीसशे नव्वद रुपये. बाहेरच्या मार्केटमध्ये साडेचार ते पाच हजार रुपये प्राइस चालू आहे सध्या याची.
पस्तीसशे नव्वद, पस्तीसशे नव्वदचा आपला ऑर्गेन्झा मधला घागरा आहे हा.
पस्तीसशे नव्वद. हो, हा होलसेल रेट. बाहेर बघितला तर हा पाच साडेपाच पर्यंत जातो तुम्हाला.
ओके, सेल्फ मध्ये ना,
हा शेल मस्त आहे घागरा नवरीसाठी.
सुंदर आहे
आपल्याकडे फक्त तेरा हजार पाचशे, बाहेर सव्वीस हजार रुपये प्राइस चालू आहे याची.
या घागऱ्याची.
हो, सव्वीस सत्तावीस.
ओके. हा लेहंगा तुम्ही बाहेर सव्वीस सत्तावीस ला मिळणार, पण आपल्या इथं काय रेंज असणार आहे? सरप्राईज रेंज आहे.
हम्म,
काय आहे दादा रेंज आपली?
फक्त तेरा हजार रुपये.
तेरा हजार रुपये. यामध्ये कलर्स आहेत अवेलेबल?
हा कलर येतात ना, तीन कलर येतात, रेड कलर, राणी कलर, मरून कलर.
किती आहेत आपल्या इथे? ह्या एकाच डिझाईन मध्ये येतात? अच्छा, ब्रायडल कलर आहेत ते.
हा, नवरीचे ब्रायडल म्हणले तर त्याच्यात तीनच कलर येणार, डार्क रेड कलर, राणी कलर, मरून कलर.
हा हा, सुंदर आहे एकदम छान. याची रेंज काय आहे?
पूर्ण मारवाडी पॅटर्न आहे हा वेल्वेट मध्ये.
ओके. आणि रेंज काय असणार याची?
हे फक्त सहा हजार रुपये.
सहा हजाराचा आहे.
हो,
सुंदर व्हरायटी. यामध्ये पण कॉन्ट्रास्ट कलर खूप सुरेख दिलाय, त्यामुळे उठून दिसणार आहे एकदम लेहंगा हा. हा bridallehenga आपण ओपन करतोय बघा, खूप सुरेख.
खाली दाखवला आणि तेरा हजार पाचशे त्यामधला कलर आहे.
हम्म खूप छान आहे. गुलाबी कलर खूप सुरेख दिसतोय हा,
हा, हे बघा, ओढणी पण सेम मध्ये येणार त्याच्यात. हे अशामध्ये
सुरेख दिसणार आहे.
पूर्ण अशी येणार डिझाईन.
आणि वेटला पण एवढा नाहीये, अगदी सुरेख वाटणार आहे.
वेटला एकदम हलका घागरा आहे,
लाईट वेट मध्ये तुम्हाला जर आता उन्हाळ्यामध्ये लग्न असेल तर लाईट वेट मध्ये घागरे खूप सुरेख आहेत आपल्या इथे. पाच हजार.
तीनशे दहा रुपये फक्त.
आणि लेहंगा पाहिला तर हा बारा तेरा हजाराचाच वाटतो एकदम.
हे बघ,
पूर्ण याच्यावर बघा खडायचं काम आहे, ग्लास वर्कचं काम आहे. बघू दादा पुढं टाका आपलं.
हे बघ,
हे बघा, हे जे आहे ना काम, हे बघा इतकं सुरेख दिसतंय हे.
पाच हजार तीनशे दहा फक्त.
येणार. ही ओढणी येते, हा ब्लाऊज पीस.
त्याचा ब्लाऊज पूर्ण भरलेला आहे.
हे पण मॅट फिनिशिंग मध्ये येतो.
सुंदर, एकदम छान. फ्रंट बॅक दोन्ही दिलेलं आहे याला. तुम्हाला डोली दिसेल, डोलीचा हा घागरा आहे हा, एकदम सुरेख दिसतो आणि पूर्ण यावर जे काम केलेलं आहे ते खड्यांचं काम आहे. आणि रेंज तुम्ही असं पाहिलं तर तुम्हाला वाटेल वीस पंचवीस हजाराचा आहे, पण आपल्या फॅमिलीला काय रेंज असणार आहे दादा?
फक्त सहा हजार पाचशे रुपये.
सहा हजार पाचशेचा घागरा, लाईट वेट आहे आणि दिसायला इतका सुंदर दिसतोय. आता उन्हाळ्यासाठी हे स्पेशल घागरे आहेत, कमी रेंज मधले लाईट वेट आणि ब्रायडल घागरे आहेत. आता लवकरच लग्न सराई चालू होणार आहे, तर या हिशोबाने कमी रेंजमध्ये अगदी पंचवीसशेच्या साड्या आपण अकराशेला झुला ब्रँडच्या कव्हर करणार आहोत. सुंदर साड्या आहेत, चापून चोपून बसणाऱ्या आहेत, काठपदर साड्या कव्हर करतोय आणि कलर एकदम सुंदर आहेत. प्रत्येक साडी ही वेगळी असणार आहे आणि प्रत्येक साडीला आपल्याला सरप्राईज ज्वेलरी दिलेली आहे. काहींना पैंजण आहे, कंबरपट्टे आहे, गळ्यातले सेट आहेत. सुंदर अशी ज्वेलरी विथ बॉक्स पॅकिंग आपल्याला इथे उपलब्ध आहे. एक एक व्हरायटी आपण ओपन करून बघणार आहे आणि प्रत्येक व्हरायटी मधला अशा प्रकारे दादांच्याकडे बघा चार्ट आहे, त्या साड्यांचे शेडिंग आहेत.
कलर कलर मॅचिंग येईल.
तर हे आपण बघणार आहोत. तर रेंज काय आहे म्हणाला?
बावीसशे ते पंचवीस साडी अकराशे रुपयामध्ये ऑफरमध्ये सध्या.
हां, ऑफरमध्ये म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की त्यांचे पल्लू कसे असतील. आणि प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडं पाच ते सहा कलर आहेत. कलर पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस, all over design and border contrast,
सुंदर आहे पल्लू, वा. आणि पूर्ण विविंगचं काम आहे, प्रिंट वगैरे काही नाही. सुंदर साडी आहे, चापून चोपून बसणारी, लाईट वेट, झटपट नेसता येणारी आणि घरच्या घरी वॉश करता येणारी अशी साडी आहे. दणकट, उन्हाळ्यासाठी स्पेशल आपण ही कव्हर करतोय व्हरायटी, कारण की हेवी साड्या उन्हाळ्यामध्ये वेअर केल्या जात नाहीत, यासाठी या स्पेशल ब्रायडल कलेक्शन आले आहे. अगदी हे बघा, हा ही साडी एखाद्या नवरीने जरी खरेदी केली तरी सुंदर साडी आहे बघा, सुरेख,
ब्लाउज पीस कॉन्ट्रास्टमध्ये येईल, ऑल ओव्हर डिझाईन,
खूप छान आहे. अकराशे मध्ये बघा तुम्ही याच्यावर वर्क केलं या साडीवर, ब्लाऊजवर, तर किती सुरेख दिसेल. हा मला उघडून दाखवा दादा व्यवस्थित. हे बघा, साडी ओपन केल्यावर एकदम सिंपल सोबर लुक देणार आहे आणि सुंदर सोबर कलर आहे बघा. नेसता पदर दिलेला आहे, साडी बिलकुल कमी नाहीये, विथ ब्लाऊज पीस आहे. सुंदर व्हरायटी कव्हर करतोय. यामध्ये हा पण पॅटर्न बघा, मीनाकारी काम केलेलं आहे यामध्ये जास्त,
कॉन्ट्रास्ट पल्लू, ऑल ओव्हर डिझाईन येईल पूर्ण शेवटपर्यंत.
खूप सुरेख.
ब्लाउज पीस कॉन्ट्रास्टमध्ये अकराशे रुपये, बावीसशे ते पंचवीस रुपये साडी आहेत अकराशे रुपयामध्ये.
सगळ्याची प्राइस अकराशेच असणार आहे, कुठलीही साडी घ्या. लाईट वेट साडी आहे, सुंदर साडी, नवीन कलेक्शन आलेलं आहे आणि कलेक्शन वा, हे बघा सगळे सुंदर.
कलर मॅचिंग कलर मॅचिंग असेल.
आज आपण ह्या ज्या साड्या आहेत ह्या बघत आहोत, ह्या लग्न सराईच्या हिशोबाने बघत आहोत. तुम्ही सायडर्स असताल,
नवरीची आई असताल तर तुम्हाला या साड्या खूप छान दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लाईट वेट आहेत आणि यामध्ये बिलकुल गरम होणार नाहीये. दिसायला एकदम भरजरी साड्या आहेत पण एकदम लाईट वेट आहेत आणि मजबूत आणि टिकाऊ असा पॅटर्न आहे. या बाहेर विक्रीचा रेट खूप जास्त आहे, तर लिमिटेड स्टॉक असल्यामुळं हा आपल्याला त्यांनी डिस्काउंट ठेवलेला आहे. यासाठी लवकरात लवकर तुम्हाला शॉपला भेट द्यायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लिमिटेड स्टॉक असल्यामुळं एकमेकांना शेअर करायचं आहे. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.